माझं नाव राजू आंबू उघडे. हा, मी वरोसा उंबरनवाडी, तिरकडवाडी आणि आरकसवाडीचे सर्व ग्रामस्थ आहे. आम्ही खालापूर तालुक्यात राहतोय. आज आमच्याकडे सकाळी मयत झाले होता, तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आ- आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री वि- विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी पाच महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटकरण काही झालेलं नाही. तुम्ही समक्ष पाहू शकता. आम्ही सकाळच्या आमच्या गावातलं मयत जे नेलेलं आहे ते तुम्हाला नंतर आम्ही दाखवणारच आहे.
खालापूर तालुक्यातील आरकसवाडी, उंबरनेरवाडी, पिरकटवाडी या आदिवासी वाड्यांकडे शासनाचे लक्ष कधी जाणार? या गावामध्ये दोन दिवसांपूर्वी एका महिलेचा मृत्यू झाला. त्यांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी ते मयत गावकऱ्यांना कमरेवर पाण्यातून पलीकडे न्यावे लागले. पाण्याचा प्रचंड लोंढा, अशातच मयत खांद्यावरून नेताना गावकऱ्यांची जिवंतपणी मरणयातना भोगाव्या लागतात. गावामध्ये रस्ताच नसल्याने अशा अनेक गोष्टींना त्यांना सामोरे जावे लागते. या गावात कामासाठी इतर ठिकाणी जावे लागते. दोन गावातली मधल्या भागात मोठमोठाले पाण्याचे वहल असल्याने पाण्यात प्रचंड प्रमाणात पाणी वाहते. अशा परिस्थितीमध्ये जीव मुठीत घेऊन स्थानिक रहिवाशांना रस्सीवर टांगत प्रवास करावा लागतो. माथेरानच्या पायथ्याशी असल्याने माथेरानला येण्यासाठी दोन शिड्या चढून जाण्याचा प्रवास आहे आणि दुसरा सुरक्षित प्रवास म्हणजे या गावातून वळसा घेऊन पुढे जावे लागते. पावसाचे प्रमाण जास्त झाल्यावर घरी लावे लागते. अशा वेळी कोणी आजारी पडले किंवा काही अत्यावश्यक गोष्टी आल्या तर जीव धोक्यात घालूनच यावे लागते. माथेरानला रोजगारासाठी जावे लागते. तेथे जाण्यासाठी शिडीवरचा प्रवास खूप धोकादायक झाला आहे. पाण्याच्या प्रवाहामध्ये छोटे मोठे दगड वाहून येतात आणि ते डोक्यात पडून अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून या आदिवासी गावातील लोकांना हा प्रवास पाण्याच्या प्रवाहातूनच करावा लागतो. या गावांना जर जगाशी संपर्क साधण्यासाठी मुख्य रस्ता हा पूर्वीपासूनच नाही. अनेक सामाजिक संघटनांच्या मदतीने या गावातील लोकांना येण्याजाण्यासाठी दोन वेळा लोखंडी शिडी बनवून दिली, परंतु पाण्याच्या प्रवाहामुळे या शिड्या टिकत नाहीत आणि वाहून जातात. म्हणून येथे सुरक्षिततेचा दृष्टिकोनातून बाजूच्या गावाला मोठा वळसा देऊन प्रवास करावा लागतो. या रस्त्यासाठी स्थानिक आमदार महेंद्र बालदी यांनी मागील सहा महिन्यांपूर्वी रस्त्याचे उद्घाटन केले, परंतु अजूनपर्यंत या रस्त्यासाठी कोणतेही काम सुरू झाले नाही. रस्त्याची वाट बघून आमची पोटं भरणार का, हा मोठा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे.
रस्ता नसल्याने त्यांच्यामुळे घरदार चालवण्यासाठी, मुलाबाळांचे पोट भरण्यासाठी गावकऱ्यांना जीव मुठीत घेऊन मरण पुढे दिसत असताना रश्शीवरून टांगत जाऊन प्रवास करावा लागतो. ही मोठी शोकांतिका आहे. निवडणुका आल्या की आदिवासींना मोठ्या आमिष दाखवून पैसे देऊन मतदान करून घेतले जाते, परंतु साध्या दैनंदिन गरजा असलेल्या आदिवासींना रस्ता, लाईट, पाणी यासाठी आजही लढा द्यावा लागतो.